महोदय, मला याला लागून प्रश्न आहे. मी हे नाकारलेलं नाही की दहा हजार एक एकरपैकी दोन हजारावर चांगले उद्योग आलेले आहे, पण आता याला दहा वर्ष झालेले आहे. आता याच्यातला आणखी एक प्रश्न आहे की या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये चिकलठाणा, वाळूज, शेंद्रा, बिडकीन आणि चितेगाव असे इंडस्ट्रियल एरिया आहे. आता या पाच औद्योगिक क्षेत्रांना जोडणारा फ्रेट कॉरिडॉर रस्त्याचं एक मागच्या कित्येक वर्षानं प्रस्ताव आहे. मला असं वाटतं, कारण बरेच संभाजीनगर शहरमध्ये आणि क्रॉस करून इकडून तिकडे जाणं बऱ्याच उद्योजकांना हार्ड जातं मंत्री महोदय, आपल्यालाही माहिती आहे, आपण बऱ्याच वेळेस आलेले आहे. आणि म्हणून हा रस्ता फ्रेट कॉरिडॉर रस्त्याचा एक प्रोजेक्ट आपला मागच्या काळात झालेला आहे. मला वाटतं गडकरी साहेबांच्या माध्यमातूनही या सगळ्या विषयात लक्ष दिलं जातं. उद्योग विभाग त्याच्याकडे किती लक्ष देतो हा माझा प्रश्न आहे, तो एक होणार का? दुसरा माझा आपल्या माध्यमातून प्रश्न आहे की मागच्या काळामध्ये गेल इंडिया कंपनी जी होती, हिने माझ्या माहितीप्रमाणे संभा संभाजीनगर आणि रत्नागिरी या दोन ठिकाणी येऊन गेली आणि जागेच्या अभावी आणि काही सवलतीच्या अभावी ही जा ही कंपनी महाराष्ट्रात यायला इच्छुक होती. मला असं वाटतं जर संभाजीनगरात आपण तिला सगळ्या सोयी सुविधा दिल्या असत्या तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे हे मोठं इंडस्ट्री आली असती गेल कंपनी. या दोन विषयात सुद्धा आपला विभाग येणाऱ्या काळात कारवाई करणार आहे का?